नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने सोलापूर महानगरपालिका कर्तव्यदक्ष आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांचा सोमपामधील दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवेत कायम करण्याचा सकारात्मक प्रस्ताव नगर विकास खाते, प्रधान सचिव मंत्रालय यांच्याकडे सादर केल्यामुळे सत्कार करण्यात आला. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सकारात्मक प्रस्ताव शासनाकडे सादर केल्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या पाठपुराव्याला यश आल्याचे सांगून प्रशासनाचे आभार मानले व दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासंदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगर विकास खाते यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचे ठामपणे सांगितले.
सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त सचिन ओंबासे साहेब व तसेच माननीय सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष अतिरिक्त उपायुक्त साहेब माननीय रवी पवार साहेब यांच्याशी चर्चा करून हा प्रस्ताव शासनास पाठवत असताना हा प्रस्ताव पॉझिटिव्ह म्हणजे चांगला प्रस्ताव कसा जाईल या अनुषंगाने बऱ्याच वेळा आम्ही आयुक्त साहेबांशी, उपायुक्त साहेबांशी चर्चा केली. त्या अनुषंगाने आयुक्त साहेबांनी हा प्रस्ताव अठ्ठावीस तारखेला प्रस्ताव हा पाठवलेला आहे आणि आम्ही साहेबांना भेटलो. आयुक्त साहेबांना सांगितलं की साहेब, हा प्रस्ताव जाणे खूप हा गरजेचा आहे. त्या अनुषंगाने साहेबांनी ज्या शासनाने चार पॅराग्राफमध्ये सोलापूर महानगरपालिका प्रशासनास काही समस्या अडचणी कर्मचाऱ्यांच्या विचारल्या होत्या, त्या अनुषंगाने चारीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने सोलापूर महानगरपालिकेने पॉझिटिव्ह या ठिकाणी पाठवलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आमचे सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त ओंबासे साहेब यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे. त्या अनुषंगाने मी या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त साहेब यांचे मनापासून आभार मानतो. तसेच सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय रवी पवार साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो.
यावेळी रामचंदन शिवे, सुनील शिंदे, बिभीषण गायकवाड, ज्ञानदेव वाघमारे, मेघराज कांबळे युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते.